चला नमस्कार. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे दादांनो, ताईंनो दादांनो, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. क्लिअर होऊन जाईल, तो पण क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे.
चला नमस्कार. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम ताईनो दादानो, चेक करतोय मी थोडासा. हा एक एक सेकंद ना, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झालाय. नमस्कार, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम हा झाला, चला येतोय येतोय. ठीक आहे, ठीक, हरकत नाही, हरकत नाही. एक सेकंद वेट करा, ठीक आहे. घेते घेते एक सेकंद थोडसा. हा ओके ओके चला ताई ताई थोडासा प्रॉब्लेम झाला होता, झालाय, क्लिअर झालाय. ठीक, ओके ओके चला सगळ्यांचे घेतो कमेंट मी, आवाज सुद्धा चेक करतोय. ठीक ठीक चलो ठीक, ओके डन. चला ओके चलो, पैसे जमा झाले आज सुद्धा सगळ्यांचे पैसे ते जमा झाले तुमच्या खात्यामध्ये. हो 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 सगळ्यांचे सगळ्यांचे खाते जमा झाले. त्याच्यात सुद्धा आता स्वतः अजित पवारांनी सांगितलंय लवकर लवकर ज्या महिलेचे पैसे राहिले ते पटकन देऊन टाका. आमच्या मुलीसारख्या आहेत आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत या खात्याच्या, ठीक आहे, तर त्यांना आदेश सुद्धा दिले की पटकन ज्या महिला राहिल्या त्या सगळ्या महिलांचे पैसे पटकन दिवशी जमा करा. ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील त्या सगळ्या महिलांचे पैसे ते पटकन दिवशी जमा करणार असे त्या ठिकाणी काय आदेश आताच दिले. मग तुमचे पैसे साधारणतः आता साडेदहा पर्यंत येणार आहे, आता सुद्धा जमा झालेले आहे. ज्या महिलेला पैसे मिळाले नसतील तर काळजी करू नका सगळ्या. सर आम्हाला एक रुपया आला नाहीये, येणार कधी? बघा तीन हजार ओके, तिसरा हप्ता आला नाही, पोस्ट खाते काढले तरी एकवीस ऑगस्ट अपलोड झाला, तीन सप्टेंबरला डेबिट झाले, पैसे आले नाहीये. ठीक आहे, तुम्ही काळजी अजिबात करू नका, कोणीच करू नका. तुमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार ते सांगतो बघा. आत्ताच पाहिलं असेल तुम्ही तर अजित पवार यांनी सांगितलंय उर्वरित जे काय महिलांचे पैसे राहिले पटकन दिवशी वाटप करून द्या, कारण पुन्हा आचारसंहिता जाहीर होणार आहे. ते आचारसंहिता जाहीर होण्याच्या अगोदर मला लाडक्या बहिणीला दिवाळीची ओवाळणी जी आहे भाऊबीज, ती भाऊबीज द्यायची आहे आणि ती याच आठवड्यामध्ये द्यायची. त्याच्यामुळे ज्या तुमचं टेक्निकल जे काही काम असेल महिला बालविकास खात्याचे या लाडक्या बहीण संदर्भामध्ये सगळे पटकन दिवशी वाटप करा. आज जेवढ्या महिलांना साडेदहा पर्यंत पैसे येणार आहेत त्या महिलांना येणार आहेत. ज्या महिलेला पैसे अजून आले नसतील किंवा येणार नाही, ठीक आहे, त्या सगळ्या महिलेला पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता आज साडेदहा पर्यंत पैसे नाहीत, ज्या महिला राहतील टेक्निकल कारणामुळे कशामुळे, कारण तुम्ही बघा आता काही महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत की पैसे आलेले आहेत, काही महिलांच्या आले नाहीयेत. म्हणजे एकंदरीत पैसे येत पण आहेत, पैसे आले पण नाही. म्हणजे लाखो महिलांना आलेले आहेत, लाखो महिला ज्यांना अजून वंचित आहेत, पैसे मिळाले नाही, टेक्निकल कारण असेल, जे कुठलं कारण असेल.
ते चेक करायला सांगितले. स्वतः अजित पवारने आदेश दिले त्या खात्याच्या मंत्र्याला. त्याच्यामुळे उद्याच्याला ज्या महिला राहतील त्यांना सुद्धा पैसे येऊ शकतात. आणि पुढचा जो आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये साधारणतः एक दहा ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान किंवा दहा ते बारा ऑक्टोबर आचारसंहिता जाहीर, निवडणुकीची घोषणा झाली, ज्या दिवशी निवडणुकीची घोषणा होते त्या दिवसापासून आचारसंहिता लागू होते. त्याच्यामुळे आचारसंहितेच्या अगोदर यांना ऑक्टोबर नोव्हेंबर हे सुद्धा पैसे द्यायचे आणि दिवाळीचं गिफ्ट बोनस जे तुम्हाला अडीच हजार द्यायचं ते म्हणजे पुढचे दोन महिने त्याच्याबरोबर ते जे काय बोनस तुम्हाला अडीच हजार रुपये देणार आहेत दिवाळीचं गिफ्ट म्हणून ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना पैसे येणार आहेत. आज ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी कमेंट करा की पैसे जमा झालेले आहेत. राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांना उद्याच्याला पैसे होतील. आता एक मला एक रुपया मिळाला नाही, चला दंडवते, चला भाग्यश्रीताई येतील, तुम्हाला त्याच्यासाठीच आलो मी. काही चला सर आमचे दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात पैसे आले तर तसे सर्वांना पैसे भेटले पाहिजे. हो एम के दादा, ओके welcome तुमचा. चला सुनीता मोरे आहेत ज्या ताईंनी सुद्धा कमेंट केली आहे. सर व्यवस्थित आवाज येतोय क्लिअर. तुषार बिरार ओके welcome दादा. बघा इथं सुनीता मोरे ताई आहे ज्यांनी कमेंट केले की पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. त्याच्यानंतर एम के आहे ज्यांनी नाशिकहून त्यांनी म्हणलं की पहिला दुसरा तिसरा या सर्व टप्प्यामध्ये पैसे त्यांना जमा झालेले आहेत, तसेच सगळ्यांना भेटा. ओके welcome दादा, काय हरकत नाही. त्याच्यानंतर प्रतीक दादा आहेत जे म्हणतात तिसरा हप्ता आला नाही सर. ओके प्रतीक दादा येतील. बघा आता काल मी तुम्हाला सांगितलं सकाळी जमा होतील, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखो महिलांना पैसे जमा केले. काही महिलांना अजून पैसे मिळाले नाही, त्यात अजून सुद्धा लाखो महिला आहेत. मग अजित पवारनी आता आदेश दिले पटकन जे काय राहिलं असेल तुमचं टेक्निकल काम असेल ते पटकन आजच करून घ्या. उद्याच्याला ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांना पैसे वाटप झाले पाहिजे, कारण मला परत त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार, निवडणुका आहेत, याच्या काळामध्ये सरकारचं कुठलंच काम होत नाहीये. त्यामुळे जेवढे काय पैसे आहेत त्या महिलांना दोन पुढच्या हप्त्याचे पहिला म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये ते पण आठवड्यात द्यायचे. त्याच्याबरोबर दिवाळीचे गिफ्ट म्हणून पंधराशे सॉरी अडीच हजार रुपये जे काय बोनस देणार आहोत महिलांना दिवाळीची त्या ठिकाणी भाऊबीजीसाठी ते सुद्धा देणार. आणि अजितदादाचा वादा आहे असं त्यांनी सांगितलं. तुम्ही सुद्धा न्यूजच्या माध्यमातून बघा, अजित पवारांनी सांगितलं, याचा अर्थ ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत येत्या आठ दिवसामध्ये. आता तुमचं म्हणणं आहे ते आठ दिवसाचे सर जेव्हा होतील तेव्हा होतील, परंतु आता आमचे कधी येणार आहेत पैसे? तर ताईंनो आता साडे दहा पर्यंत पैसे जमा होणार आहेत. ज्या कुठल्या महिला राहतील त्या महिलेला सुद्धा पैसे तुमचे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कधी जमा होणार बाबा पैसे तुमचे? तर तुमचे पैसे आता जमा होणार आहे, आता जमा होणार आहे. त्याच्यामुळे राहिलेले जे काही पैसे असतील ते सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता सुद्धा पैसे तुम्हाला आलेले आहेत, साडे दहा पर्यंत पैसे येणार आहेत. ज्या कुठल्या महिला राहतील त्या महिलेला सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ठीक आहे. हा तर बघा आता तीन हजार रुपये.
पुढचे जे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आता इथं तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवायचे आहेत. ठीक आहे, या ठिकाणी बघा हे तुमचे आलेले आहेत, याच्यात काही नाही. हे तुम्हाला सकाळी पाठवले मी, सगळ्यांना आले पंधराशे रुपये आले, पंधराशे रुपये आलेले इथं हे स्क्रीनशॉट जे तुम्ही बघताय ना हे सगळे बघा, इथं पंधराशे रुपये आले, इथं पंधराशे रुपये तुमचे क्रेडिट झालेले आहेत, इथं तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले. ठीक आहे, आता इथं जर पाहिलं असेल या कार्यक्रमामध्ये सुद्धा ज्या महिला राहिल्यात त्या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये जमा केलेले आहेत. ठीक आहे, I C I C I bank आहे जी असेल ती. त्याच्यानंतर पुन्हा जर पाहिलं असेल तुम्ही तर सगळ्या महिलांना युद्ध पातळीवर काम चालू आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सहा तास अगोदर आता जाहीर केलं की सगळ्या महिलांना आज जे आहे पैसे जमा करणे. कुठलं तांत्रिक गोष्टी असेल, तांत्रिक कारण असेल, स्क्रुटिनीचा परिणाम असेल, त्याच्यामुळे तुम्हाला काय पैसे आले नसतील, ते बघा तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता, त्या सर्व उर्वरित भगिनीला जो लाभ मिळणार आहे या महिन्याच्या अखेरपर्यंत, म्हणजे त्या ठिकाणी तीस तारीख संपली, तीस तारीखला येणं अपेक्षित होतं, पण अजून तांत्रिक काहीतरी गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय काळजी करू नका ताईंनो, हा भाऊ समर्थ आहे, तुम्हाला आम्ही आचारसंहितेच्या अगोदर पैसे पुढच्या सुद्धा दोन महिन्याचे जाहीर करणार अजित पवार यांनी सुद्धा सांगितले. तुम्ही सुद्धा न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल, ज्या काय तुमच्या कमेंट आहेत त्या पण घेऊन चला. फॉर्म अप्रूव्हल होऊन पण पैसे आले नाही. प्रथमेश माने दादा, तसं अनेक महिलांचं झालंय, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा येतील. चला, हर्षली चव्हाण आहे, अजून पैसे आले नाही तर या नारी शक्ती कधी येतील, एक रुपया पण आला नाही. सुनीता पाटील येतील बघा, नारी शक्तीवाल्यांचे सुद्धा जास्तीत जास्त महिलांच्या नारी शक्ती संदर्भात. चला, निलेश भोसले आज साडेसहाला बायकोचे अकाउंटला पंधराशे जमा झाले आहेत, इंदापूर पुणे. बघा निलेश भोसले ज्यांनी कमेंट केले, आता साडेसहा वाजता तुमच्या खात्यामध्ये जे आहेत ते पैसे जमा झाले, तर तुमचे सुद्धा राहिलेले जे पैसे तुमच्या खात्यामध्ये काही न दादांनो जमा होतील. नारी शक्ती दूत असेल, ऍप भरलेले किंवा तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरून जरी फॉर्म भरले असतील तर त्याचे सुद्धा जे पैसे ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, त्याच्यामुळे काळजी करू नका. ज्या महिला राहिल्या असतील सगळ्याच्या सगळ्या महिलांचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार असं स्वतः दोन्ही मुख्यमंत्री सॉरी एक मुख्यमंत्री आहेत आपले एकनाथ शिंदे साहेब, त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलंय. आणि या महिलेच्या या महिला बालकल्याण खात्याच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट सांगितले की जे काही महिलांना पैसे मिळाले नाहीत ते आज मिळतील. आणि आता तर स्वतः अजित पवार यांनीच काय केलेलं आहे, आदेश दिलाय, डायरेक्ट आदेश दिलाय की महिला बालकल्याण खात्याला तुमचे जे कुठल्या महिला राहिल्या असतील पैसे द्यायच्या तर त्या सगळ्या महिलांचे पैसे पटकन दिवशी वाटप करून द्या, कारण मला परत त्या ठिकाणी पुढच्या दोन महिन्याचे पैसे महिलांना भाऊबीजी ओवाळणी दिवाळीसाठी द्यायची, त्याच्यामुळे लवकर करा. दिवाळीला तेव्हा मिळणार का नाही, आता या आठवड्यात मिळेल, तेव्हाचे दिवाळीचे पैसे तुम्हाला आत्ताच आठवड्यात या महिन्याच्या साधारणतः एक आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होतील. मला अजून पंधराशे रुपये मिळाले नाही. पल्लवी सुतार ताई येतील, काळजी करू नका. मोहिनी चव्हाण आहेत, अजून एक रुपया आला नाही, येईल का नाही दादा, आधार लिंक सुद्धा आहे तरी पण अजून आला नाही. बघा एक तुम्हाला साधा प्रश्न करतो मी, कालपर्यंत ज्या महिलांना पैसे नव्हते मिळाले त्यांना आज मिळाले. काल मी सांगितलं होतं रात्री सकाळी मिळतील तुम्हाला, आज मिळाले.
आता सात वाजता सुद्धा आले, अजून सुद्धा पैसे येतात, साडे दहा पर्यंत येणार. काल सुद्धा साडे दहा वाजता अनेक महिलांना पैसे आले, त्यांनी स्क्रीनशॉट पाठवला. आज सुद्धा येणार आहेत. ज्या कुठल्या महिला राहतील, आता आदेश सगळ्यांनी दिले आणि त्यांना माहिती आहे लवकर कधीही त्या ठिकाणी निवडणुकीची घोषणा होऊ शकते. ज्या दिवशी निवडणुकी, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, एक सपाटा लावला, वेगवेगळ्या निर्णयाचा सपाटा घेणं सुरू आहे फास्ट. कारण ज्या दिवशी निवडणूक आयोगाने निवडणुकीची घोषणा केली त्याच दिवसापासून सरकारी कामं पूर्णपणे बंद करता करावे लागतात, त्यांना कुठलीच सरकारी मदत कोणाला देता येत नाही. त्याच्यामुळे हे लवकरात लवकर हे गोष्टी करतात आणि त्यांनी आता तर घोषणा केली, त्यामुळे तुम्हाला पैसे आले मिळतील. चला सर, मला तीन हजार आले पण पंधराशे आले नाही, येतील चेक तुम्हाला सुद्धा येतील पैसे. एक रुपया आला नाही. आता त्यांनी बघा, या अगोदर मी एक व्हिडिओ अपलोड केला, तुम्ही जर पाहिला असेल <clears throat> एक व्हिडिओ अपलोड केलाय, त्या ठिकाणी आदिती तटकरे सांगितलंय ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे काही कारणामुळे पैसे आले नसतील त्या राहिलेल्या सगळ्या महिलांना आता पैसे जमा होत. आता म्हणजे कधी बाबांनो, आजपर्यंत. आणि आता सुद्धा तुम्हाला पैसे आले नसतील तर राहिलेल्या ज्या काय महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये सगळे जे पैसे ते तुम्हाला पटकन दिवशी मिळून जाईल. त्याच्यामुळे ताईंनो अजिबात काळजी करू नका. तुमचे जे राहिले सात वाजता पैसे जमा झाले, आता आठ वाजता जमा झाले आणि आता सुद्धा जे पैसे तुमचे जमा होणं सुरू आहे. त्याच्यामुळे ज्या कुठल्या महिलांना असं वाटतंय की हे नुसते दाखवले स्क्रीनशॉट दाखवते, रोजच स्क्रीनशॉट दाखवते, रोजच बोलते पैसे दे, मला काय कसं काय पैसे आले नाही, एक रुपया आला नाही. चला तुषार दादा, सर्वांनी जास्तीत जास्त लाईक शेअर करा, खूप हिंमत वाढते सरांच्या मध्ये माहितीमुळे. ओके तुषार दादा, welcome तुमचं, welcome. चला हा सगळे सगळे येतील ताई. तीस ऑगस्टला भरलाय तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय आणि एक रुपया आला नाही. प्रिया ताई तुम्हाला सुद्धा येऊन जातील पैसे. भास्कर गोरटे आहेत, सर मी बॅलन्स चेक करून करून बेजार झालो आहे, जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झालाय, आधार पण सीडिंग आहे तरी पण आले नाहीत, लातूर जिल्हा अहमदपूर. भास्कर गोरटे दादा बघा, आता माझं काम मी तुम्हाला सांगितलं की बॅलन्स चेक करा, पैसे जमा झाले. कारण मला कोणीतरी अधिकृत त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवतोय, ठीक आहे, किंवा माहिती देतोय, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत लाईव्ह येतो आणि तुम्हाला माहिती देतोय. तर तुमचे लातूरमधले आले नसतील परंतु महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना पैसे आले, ठीक आहे, तुम्हाला सुद्धा येतील दादा, काळजी करू नका, येत आहेत, येतील. आज जास्तीत जास्त महिलांना पैसे पाठवलेत आणि उद्याच्याला तर फायनल पैसे असू शकतात. तुम्ही स्वतः बघा न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी आदेश दिलेत आणि येत आहेत. तुमच्या गावातले कोणी असतील तर चेक करा, त्यांना सुद्धा आज पैसे जमा झाले असतील त्यांच्या खात्यावर त्याचं. आणि ज्या कुठल्या महिलांना पैसे आले ताईनो दादानो, तर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काय करा, जो काय तुमचा स्क्रीनशॉट आहे, आपला व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करा नक्की. चला.
चलो ओके, सगळेच नारी शक्ती भरलेले आहे तरी अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. गणेश दादा पाटील, तर नारी शक्ती वाल्यांचे थोडे प्रॉब्लेम आहे, तुमचे सुद्धा येतील हा. गीता शेलार आहे, आज आले मला सकाळी पंधराशे रुपये. बघा तुमच्या समोर आहेत, अनेक महिलांचे पैसे आलेले आहेत. आता काही स्क्रीनशॉट आहे, तुम्हाला ती स्क्रीनशॉट सुद्धा दाखवतो मी. पैसे ज्या ज्या महिलांचे जमा झाले त्या महिलांचे सुद्धा अधिकृतपणे स्क्रीनशॉट आहे बघा इथे. त्याच्यानंतर बघा इथे जर पाहिलं असेल तर यांनी आता सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील त्या महिलेचे सुद्धा. ठीक आहे, चला बघूया आता कुठल्या महिलांना पैसे आलेले आहेत, कुठल्या महिलांना नाही ते पण इथं बघूया. तर काही कमेंट आहेत एम के वाल्यांचे कमेंट नाशिकमधून एकोणतीस ऑगस्टला त्यांना तीन हजार मिळाले होते आणि आता त्यांना पंधराशे रुपये मिळाले आहेत. सकाळी त्यांना नऊ वाजून चार मिनिटांनी पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले. असे तुमचे सुद्धा पहिल्या टप्प्यात पैसे आले होते, दुसऱ्या टप्प्यात तर ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यात येतील. बघा प्रीती वाघ आहेत, सर आधार सीडिंग महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा आहे, तीन हजार आले पण पंधराशे आले नाही, तर ताई तुम्हाला सुद्धा राहिलेले पैसे ते येऊन जातील. अनेक महत्वाच्या कमेंट आहेत. बघा पालघरचे अजून पैसे आले असं म्हणताय, ठीक आहे. तर असं झालेलं आहे, काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्याचे पैसे जमा झाले आणि काही तालुक्याचे पैसे आलेच नाही. आता यांची कमेंट पालघरचे आले नाही, ठीक आहे, हिंगोलीचे आले म्हणतात. आज आले पैसे पुण्याचे, बघा आरती आहे ज्यांनी कमेंट केली पुण्याचे पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झाले, तर तुमचे सुद्धा पैसे ते येऊन जातील. चला चला ओके ओके दादा, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, चॅनल आहे, तिथं सुद्धा आपण माहिती दिलेली आहे. एम के दादा तुमचं welcome. ठीक आहे, हा चला चला मी सर मी तर तुमच्या दहा पंधरा व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही चॅनलला लिंक पाठवली आहे. तुम्ही माहितीमुळे खेडेगावातील लोकांना खूप मदत झाली, माझ्या सहित खूप खूप आभार. ओके welcome दादा. चला एम के दादा welcome तुमचं. चला योगिता आहेत, एकही हप्ता आला नाही म्हणतात. त्याच्यानंतर बघा सपना मोरे, मी जुलैमध्ये फॉर्म भरला होता, माझा आधार लिंक पण आहे, मला एक रुपया सुद्धा मिळाला. म्हणजे अशा महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले सुद्धा आणि ज्यांना मिळाले सुद्धा नाही. तर एक रुपयावाले अनेक महिला, बघा मला एक रुपया मिळाला नाहीये. त्याच्यानंतर बघा पहिला हप्ता सर्वांना द्यायला होता. आता अनेकाचं म्हणणं आहे की पहिला हप्ता सर्वांना बरोबर द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर दुसरा, नंतर तिसरा, असं काही महिलांना अगोदरच पैसे दिले, काही महिलांना दिले नाही. यांचं जे नियोजन आहे हे ढिसाळ नियोजन आहे असं सुद्धा अनेकाचं म्हणणं आहे. ठीक आहे, हरकत नाही. इथे बघा सारिका आहे ज्यांनी कमेंट केले की मला पंधराशे रुपये आलेत, मी नाशिकच्या, आणि नाशिकची एम के वाल्याने अगोदरच आपल्याला सकाळी कमेंट केली की पैसे त्या ठिकाणी आले. पहिला हप्ता सर्वांना द्यायला होता. ओके तेजस येऊन जाईल सगळ्यांना, आज पैसे येणार. बघा इथे जर पाहिलं असेल उर्वशी आहेत, पालघरवाल्यांना अनेक कमेंट आहेत, पालघरच्या जास्त कमेंट आहेत की पैसे जमा झाले नाही, त्यामुळे तुमचे सुद्धा राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या महिलांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आज आलेले म्हणतात नाशिकचे पंधराशे रुपये आलेले आहेत, सर्वांनी चेक करा नाशिकवाले जेवढे असतील ते. त्याच्यानंतर ठाणे जिल्ह्याचे आणि त्या चव्हाण आहे, ठाणे जिल्ह्यात तुमचे पैसे आले ताई दादानो येते ठाणे. चला हर्षल आहे, ठाणे में कभी आएगा. चला यांची कमेंट आहे, ठाणेमध्ये सुद्धा ज्या महिलेचे बघा ठाणेवाले पालघरवाले जास्त कमेंट आहे की यांचे पैसे आले नाही, शक्यतो तुम्हाला आले नसतील. ठीक आहे, काही ठिकाणी आले असतील तर ते सुद्धा पैसे तुमच्या खाते. ठाणे जिल्हा आहे भिवंडी एक रुपया पण आला नाहीये. चला रोहिदा दादा येऊन जातील आता.
मला पंधराशे रुपये आले आहे, मेसेज आला आहे नारी शक्ती. ओके चला, तुषारा दादा ज्यांना कमेंट केले की पंधराशे रुपये आलेले आहेत. ओके, रिप्लाय देत नाही सर, बाय सांगली मधून आहे मी. आम्ही दादा मी कमेंट तुमच्या मोबाईलवर घेतोय आणि व्हॉट्सअपला मला इतके कमेंट आहे की मी साधारणतः एक शंभर दोनशे तीनशे महिलांना रोज उत्तर देत असेल, पण हजारो त्या ठिकाणी महिलांच्या मला व्हॉट्सअपला कमेंट आहे, व्हॉट्सअपला चॅटिंग करतायत, बोलतायत, पाठवतायत, एवढ्याला मला शक्य नाही. त्याच्यामुळे जे काय महत्वाची माहिती असेल मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर लाईव्ह येऊन जे काय असेल ती देतो, त्याच्यातून तुमचं सोल्युशन शोधायचा प्रयत्न करत जा दादांनो. राहिलेल्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. बघा आज मला तीन महिन्याचे मिळून पंधराशे मिळाले, म्हणजे यांना चार हजार पाचशे मिळायला पाहिजे होते, परंतु मिळालेत किती बाबांनो? पंधराशे रुपये. म्हणजे तीन हजार रुपये जे मिळाले नाही हे टेक्निकल कारणामुळे तुम्हाला मिळाले नाहीयेत, किंवा काही महिलांना चार हजार पाचशे जमा केले परंतु त्या महिलांचं झालं काय की बँकेवाल्यांनी त्यांचे पैसे कट करून घेतले आणि त्यांच्या खात्यामध्ये एका महिन्याचे पैसे जमा झाले, असं सुद्धा तुमच्या बाबतीत झालं असेल तर त्याची सुद्धा कमी. बघा सर मला मला आहेत पंधराशे रुपये मिळाले, सुजाता त्रिंबक आहेत बारामती, सकाळी नऊ वाजता त्यांना पैसे जमा झाले आज. त्यानंतर अंजली साळुंके बावीस ऑगस्टला त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, परंतु त्यांना एकही रुपये अजून मिळाला नाहीये बावीस ऑगस्ट. ठीक आहे, तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये आज दहा वाजे साडे दहा पर्यंत वेट करा. जर साडे दहा पर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा नसतील झाले तर मग राहिलेले जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये उद्याच्याला येऊन जातील. आणि तसं तुम्ही स्वतः बघा, अजित पवार यांनी सांगितलंय उर्वरित सगळे पैसे पटकन दिवशी देऊन टाका. तर मला आज आलेले पंधराशे रुपये असं म्हणतात, ठीक आहे हरकत आले, पैसे आले नाहीये म्हणतात पुण्यावाले, तर येतील तुमचे. ठाणे डिस्ट्रिक्टचे सुद्धा त्या ठिकाणी आले नाहीये. पालघरवालेचे बघा मला नाही आले पालघर, पालघरवाले ठाणेवाले जास्त कमेंट आहे, त्यांचे सुद्धा पैसे येऊन जातात. त्याच्यानंतर बघा नाही आले म्हणताय, ओके ठीक आहे. नाशिकवाल्यांचे आले म्हणताय, स्क्रीनशॉट पाठवला त्यांनी, पोस्टाचा स्क्रीनशॉट पाठवणं शक्य नाही, त्यांच्या खात्यात जमा. सप्टेंबर नाही आले अजून ठाणे जिल्हा. हा, मला तीस ऑगस्टला तीन हजार आले होते, सप्टेंबरचे पंधराशे अजून आले नाहीये. रत्नागिरी खेड तालुका, म्हणजे काही महिलांना पैसे जमा झालेत आणि काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे अजून आलेलेच नाही, असं अनेक वेळा झाले. बघा कर्डेले आहेत, मला आले कर्डेले पंधराशे रुपये यांच्या खात्यात जमा झाले. वरची कमेंट आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, डेबिट पण ऍक्टिव्ह पण यांच्या खात्यात पैसे आले नाही. सोलापूर, उत्तर सोलापूर मधले आहे जिल्ह्यातले, ठीक आहे. आरती आहेत पंचवीस सप्टेंबरला डीबीटी झाले, आज पैसे येतील का? तर साडे दहा पर्यंत वेट करा, जर आले नसतील तर उद्याच्याला येतील. आता पंचवीस तारखेपासून जर पाहिलं असेल ताईनो दादानो, पंचवीस तारखे तारखेपासून कंटिन्यू महिलांना आजपर्यंत पैसे रोज येतात, डेली पैसे येतात. काही महिलांना आलेले आहेत, काही महिलांना आले नाही.
हो हो स्वतः अजित पवारांनी मान्य केलं, अजित पवारांनी सांगितलंय आता आता आदेश दिले डायरेक्ट अजित पवार यांनी अजित दिले आदेश दिलेत की महिला बालकल्याण मंत्री जे खातं या खात्याला आदेश दिले की पटकन ज्या उर्वरित महिला राहिल्यात एकही महिला ठेवू नका, सगळ्या महिलांना पैसे जमा करा. त्याच्यानंतर पुढच्या दोन महिन्याचे राहिलेल्या आठ दिवसात मला ते सगळ्यांना जमा करायचे. त्याच्यामुळे पटकन ज्या कुठल्या महिला राहिल्या त्या करा आणि ज्यांनी ज्यांच्यावर कारवाई करा. काही महिलांचे काय केलंय, महिला सीएससी सेंटरला फॉर्म भरायला गेल्या, त्यांनी फॉर्म भरलाय, त्यांनी त्यांचा फॉर्म व्यवस्थित सगळा भरलाय, काही चूक नाही केली, फॉर्म सुद्धा अपलोड करून दिलाय आणि त्या नमुन्याने काय केलंय, स्वतःचा अकाउंट नंबर दिलाय, स्वतःचा अकाउंट नंबर दिलाय की त्या ठिकाणी लेडीजचा कुठला तरी अकाउंट नंबर दिलाय, मग ते पैसे जमा त्या अकाउंटवर झालं. आता तुम्ही न्यूजला पाहिलं असेल असं झालं, उघडकीस आलंय. काही महिलांना तर माहितच नाही की काय केलं त्यांनी, काही दुसऱ्याच माणसाचे नंबर दिला आणि डीबीटी मार्फत त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, असं सुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप जण, तर त्याच्यामुळे तुमचा नंबर तिथं आहे का की तुम्ही सीएससी सेंटरला फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रूव्ह झालाय, तुम्ही परेशान आहे, तुम्हाला मेसेज सुद्धा आलाय पण पैसे दुसऱ्याच अकाउंटवर जमा झाले, असं सुद्धा केलंय अनेकांनी. तुम्ही आता न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल तर त्याच्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी कारवाई यांच्यावर करणार आहोत आणि ज्या ज्या अकाउंटवर पैसे जमा झाले ते शूज करून टाका अकाउंट. मला एकही रुपया आला नाही अजून नागपूर डिस्ट्रिक्ट वाले, सोनालता येऊन जाईल. सुरेश आहेत जे म्हणताय आले पंधराशे मला, बघा इथं पंधराशे सुद्धा यांच्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात आले नसतील तर ते सुद्धा पैसे ताई तुमच्या खात्यामध्ये येतील. त्याच्यामुळे काळजी कोणीच करू नका, सगळ्या महिलांना पैसे, फक्त एवढंच झालंय की काही महिलांना पैसे जमा झालेत आणि काही महिलांना पैसे जमा झाले नाही, असं अनेक महिलांच्या बाबतीत झालेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या बाबतीत सुद्धा असं झालं असेल तर काळजी करू नका. बघा नाशिक सर तीन हजार आलेत पण तिसरा हप्ता अजून आला नाही, अनेक कमेंट आहे, एक तारखेला पण आले नाही, तर आता त्या ठिकाणी पैसे येतील, हा साडे दहा पर्यंत पैसे येतील. हो हो हे हे आताच कमेंट आहे व्हॉट्सअपला, ती पण बघतोय. फक्त एवढ्याला शक्य नाही, जेवढ्याला माझ्याकडून शक्य आहे त्यांना सगळ्यांना मी सांगतोय की पैसे जमा होतील तुमच्या खात्यात राहिलेले ज्या महिला आहेत त्या महिलांना पण. आता इथं पाहिलं असेल तुम्ही बघा, हे जे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले हा सगळ्यांचे. हो बघा हे जे कमेंट तुमच्याच कमेंट आहेत, मी स्वतः करतो का कमेंट एवढ्या, त्या तुमच्याच कमेंट आहेत. राहिलेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सगळ्यांना. आता बघा उर्वरित जर विचार केला उर्वरित किती महिला राहिल्या, मी तर थोडा पेन चेंज करतोय. उर्वरित महिला ज्या आहेत या सगळ्या महिलांना पैसे जमा करा. उर्वरित महिला ज्यांना पैसे जमा झाले नाही अशा किती महिला आहेत रे बाबांनो, लाखो महिला आहेत. मग साधारणतः आज जर विचार केला, आज सकाळपासून साधारणतः सकाळी नऊच्या अगोदरपासून नऊ ए एम पासून तुमच्या खात्यामध्ये यायला पैसे जमा झाले होते. मग हे पैसे अजून साडे दहा पर्यंत तुमच्या खात्यात येतील. काल सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला, रात्री साडे दहा पी एम पर्यंत पैसे आलेले होते महिलांना अनेक, आज सुद्धा येतील. आता या साडे दहा पर्यंत ज्या महिलांचा नंबर लागणार नाही त्या महिलांना उद्या पैसे येतील आणि उद्या दोन दिवसामध्ये सगळे पैसे स्वतः राज्याचे अर्थमंत्री आहेत अजित पवार आणि उपमुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की सगळ्या महिलांना सगळ्या महिलांना ज्या उर्वरित राहिल्यात, काही टेक्निकल कारण असेल, तुमचं जे काय असेल ते सगळ्या महिलांना पैसे पटकन दिशी पाठवा. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्याचं जे कारण आहे ते पटकन दिशी ठरवा आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह करा. त्याच्यामुळे त्यांना दिवाळीचं बोनस जे गिफ्ट द्यायचे ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा करा, अडीच हजार रुपये असं सुद्धा पोस्ट आहे. आता चेक करा, चला आतापर्यंत एक रुपया आला नाही, चला येऊन जाईल दादा, आतापर्यंत आला नाही, येईल तुम्हाला आता. जय जगताप आहेत, एक पण रुपया आला नाही, चार ऑगस्ट अप्रुव्हल झालाय, दोन सप्टेंबर ऍक्टिव्ह आहे. सीडिंग पोस्ट बँक नारी शक्ती ऍपवर किती वाट बघणार, महिना झालाय वाट बघून, सगळ्यांना येतात, आम्हाला का फॉर्म रिजेक्ट वगैरे असते तर एक वेगळं आहे बघा, तसंच प्रॉब्लेम झाला बघा काहीतरी. मला पंधराशे रुपये आले आहेत तुषार दादा, मेसेज आला नाही. ओके नाशिकवाला येऊन जाईल तुम्हाला, पुन्हा एक रुपयाही आला नाही तुम्हाला. नारी शक्तीवाल्यांचा प्रॉब्लेम सगळ्या येऊन जातो. चोवीस ऑगस्टला फॉर्म अप्रुव्हल झालाय, तीस ऑगस्टला बँक सीडिंग केलं आहे आणि तीस सप्टेंबरला पंधराशे रुपये आले, बाकी कधी येणार आहे. चोवीस ऑगस्ट वाला आहे, ज्याची कमेंट पूजा राठोड आहे, त्यांचं म्हणणं आहे माझा चोवीस ऑगस्टला फॉर्म अप्रुव्हल झालाय पण मला पंधराशे रुपये आले, मग चार हजार पाचशे ना अपेक्षित असताना पंधराशे का पाठवले, बाकीचे पैसे कधी येणार? तर राहिलेले जे पैसे ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील ताई, त्यामुळं तुम्ही कोणीच काळजी करू नका. जे कुठले आहेत सगळ्यांचे आहेत. तर अश्विनी बर्डे यांना एक एक रुपये आणि काय चला जळगाव एक रुपया आला नाही. तुमची काय कमेंट आहे दादांनो, मला काय कळालं नाही, एकदा पुन्हा करा, तुमचे सर्व कमेंट घेतोय, काळजी करू नका. आणि हे प्रूफ आहे, प्रूफ सह तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती देतोय, ठीक आहे. चला तुमचे जर यदा कदाचित आज पैसे आले नाहीये तर तो अंजली येऊन जातील तुम्हाला, मुंबईवाले नसतील, ठीक आहे. चला संजय आहेत मेटकरी, मला आज पैसे मिळाले सर पंधराशे रुपये, धन्यवाद. ओके welcome दादा. चला ज्यांना मिळाले असतील तर चला welcome, तुमचं हरकत नाहीये, ठीक आहे. तुम्हाला आपला व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती जाताना दिसतोय ना, त्या व्हॉट्सअपच्या नंबरला तुम्हाला आले असेल तर एक स्क्रीनशॉट पाठवा, ठीक आहे. चला हा सगळे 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 ठीक आहे. पंधराशे आले नाहीये, मुंबईवाले येतील, आले नसतील तर येतील, ज्यांना आले नाहीये तर सगळे येतील. हा चला नवीन अकाउंट असल्यामुळे पैसे येत नाहीत का? जुने अकाउंट असले त्यांना पैसे आले, तसं काही नाही बरं का, नवीन जुनं असं काही नाही, सगळ्यांना पैसे आले. जुने सुद्धा अकाउंटवाले आहेत ज्यांना आले नाहीये, नवीन सुद्धा आहेत ज्यांना आले नाहीये, आणि दोन्ही पण आहेत, जुनं पण आहे नवीन पण आहे, त्यांना सुद्धा आले, असं सुद्धा झालेलं आहे. सगळ्या तुमच्या सोबत आहे, इथं पण पाहिलं असेल तुम्ही. चला आता एक काम करा तुम्ही सगळ्यांनी ताईनो दादानो, जेवढे तुम्ही लाईव्ह आहात सगळ्यांनी पटकन दिशी लाईक करून द्या. लाईक आता तुम्ही एवढे जण लाईव्ह असता, एका व्यक्तीने लाईक केलं नाही बघा, एकही व्यक्ती नाही ज्याने लाईक केलं नाही, सगळ्यांनी लाईक करून द्या. जेवढे लाईव्ह आहेत सगळ्यांनी लाईक करून द्या. अजून तुमचे पैसे सगळे वैतागले, अनेक महिला आहेत त्या वैतागल्यात.
एवढ्या वैतागल्या की रोज रोज आज येणार आहे, आज येणार आहे, आज येणार आहे म्हणून त्या बिचाऱ्या रोज बॅलन्स चेक करताय, रोज बॅलन्स चेक करताय आणि त्या बिचाऱ्याच्या खात्यामध्ये एक रुपया येत. त्याच्यामुळे राहिलेल्या ज्या महिला आहेत ताईनो, उद्यापर्यंत दोन दिवस, आता दोन दिवस सांगतो, दोन दिवसपर्यंत वेट करा, सगळ्यांना पैसे येतील. आणि स्वतः अजितदादा सांगितलं, अजितदादाचा वादा आहे, पैसे तुमच्या खात्यात येतील. चला चार हजार पाचशे येतील, पंधराशे येतील, राहिलेल्या सगळ्यांना पुढचे सुद्धा तीन हजार येतील. अजून आले नाही पंधराशे येतील दादांनो, आता तुमच्या खात्यामध्ये राहिले जे काय पैसे येऊन जातील. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. सगळ्यांनी लाईक करून द्या. चला, हो हो नक्की नक्की, राहिलेल्या सगळ्या महिला आहेत सगळ्यांना पैसे जमा होतील.